आपलं मन हे प्रचंड चंचल असतं आणि हे चंचल असणारं मन जर नियंत्रित करायचं असेल किंवा त्याला जिंकायचं असेल, त्याला आपल्या अधीनस्थ ठेवायचं असेल, त्याच्यावर नियंत्रण प्रस्थापित करायचं असेल तर त्यासाठी सृष्टीवर ध्यान ही सर्वश्रेष्ठ आणि उत्कृष्ट अशी साधना आहे. ध्यानाची साधना यशस्वी करता आली तर सृष्टीवरील सगळ्यात चंचल किंवा वायुवेगापेक्षाही गतिमान असणारं मन हे आपल्याला क्षणात नियंत्रित करता येतं किंवा त्यावर नियंत्रण मिळवता येतं. आणि मनावर नियंत्रण मिळवता आलं तर जीवनातील सर्वश्रेष्ठ अशी सफलता अर्जित केली असं त्याचं मूळ उद्देश किंवा मूळ मुख्य गुह्य असतं. म्हणून ध्यान साधना ही सर्वोत्कृष्ट असं माध्यम आहे ज्या माध्यमातून आपण आपलं मन जिंकू शकतो किंवा त्याच्यावर नियंत्रण स्थापित करू शकतो. म्हणून मनाला जिंकण्यासाठी ध्यानाची साधना यशस्वी करता आली पाहिजे.